हॅलो टीचर्स आणि क्रिएटर्स, स्वागत आहे तुमचं Edusquadz Maharashtraवर. जर तुमचा हा स्टार्टअप आहे आणि तुम्ही कॉन्टेंट क्रिएटर आहात की तुम्ही टीचर आहात, तुमच्याकडे एक प्रॉपर लाइटिंग सेटअप होणं खूप गरजेचं आहे. कारण तुमच्याकडे मोबाईल असलं का तुमचं कॅमेरा खूपच चांगली क्वालिटीचं असलं तरीही तुम्हाला जे आहे लाइटिंग खूप इम्पॉर्टंट आहे. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी शीतल तुम्हाला जे रिंग लाईट असते त्याचे पूर्ण इन्फॉर्मेशन देणार आहे की लाइटिंगमध्ये तुम्ही जे रिंग लाईट आहे त्याला कसं काय यूज करू शकतात, म्हणजे कोणती रिंग लाईट अशी आहे ज्या तुम्ही तुमच्या सेटअपसाठी यूज करू शकतात, की तुम्ही मोबाईलने रेकॉर्ड करत असाल की तुम्ही तुमच्याकडे काही कॅमेरा आहे तर ह्यासाठी. तर हे आमची रिंग लाईट आहे जे आहे 18 इंची आणि ह्यासोबत तुम्हाला प्रॉपर स्टँड तुम्ही स्क्रीनवरती बघू शकतात, तुम्हाला प्रॉपर स्टँड आणि होल्डर हे सगळं दिलेलं आहे. सोबत तुम्हाला जे आहे प्रॉपर ॲडजस्टेबल ब्राईटनेस आहे आणि त्यासोबत तुम्हाला 3 लाइटिंग मोड आहे, कोल्ड, वॉर्म आणि नॅचरल व्हाईट. तुम्ही हे सगळं यूज करू शकतात कलर्स. आणि ह्याच्यासोबत तुम्हाला एक रिमोट पण भेटणार आहे. ह्या रिमोटसोबत तुम्ही रिंग लाईट ऑफ आणि ऑन करू शकतात आणि त्यानंतर ह्या रिंग लाईटला तुम्ही प्रॉपर ऑपरेट करू शकता. आणि असं तुम्ही बघू शकतात की हे जे रिंग लाईट आहे ते प्रॉपर 360 रोटेटेड आहे. तर तुम्हाला कोणत्याही अँगलला जे शूट करायचं असेल किंवा तुम्ही मेकअप आर्टिस्ट आहात, तुम्ही तुमची रील्स क्रिएट करत आहात की तुम्ही टीचिंग करत आहात का तुमचा पॉडकास्ट असेल, हे सगळ्यासाठी तुम्ही जे आहे रिंग लाईट यूज करू शकतात. 18 इंचची हे रिंग लाईट आहे आणि जे ब्रँड आहे ते aiwaft आहे. ते हे तुम्ही जे आहे वेबसाईट edusquads.in वरती जाऊन पण परचेस करू शकतात. आणि बॉक्समध्ये ते कम्प्लीट काय तुम्हाला येतो ती मी तुम्हाला सांगून देते. यामध्ये सगळ्यात पहिले जे तुमची रिंग लाईट आहे ते येणार आहे, रिमोट कंट्रोल आहे, 3 मीटरची जे केबल आहे विथ प्लग आणि फोन होल्डर, 2 फोन जे होल्डर आहे ते आहे आणि 1 हँडबॅग आहे. ह्यानंतर तुम्हाला हे या रिंग लाईटमध्ये जे आहे ते 2 बटन पण भेटतात, ज्या बटननी तुम्ही ह्याचे कलर्स, एक बटननी तुम्ही जे आहे कलर चेंज करू शकतात आणि एक बटननी तुम्ही जे ह्याची ब्राईटनेस आहे ते ॲडजस्ट करू शकतात. ह्यानंतर आमच्याकडे एक अजून ऑप्शन्स आहे का तुम्हाला जर 18 इंचाचा नाही पाहिजे असेल तर हा 13 इंचाची पण ऑप्शन्स आहे आमच्याकडे. ह्यामध्ये तुमचं जे केबल आहे ते केबलमध्येच तुमच्याकडे ऑप्शन असतो. फक्त तुम्हाला जे केबल आहे तुमच्या अडॉप्टर म्हणजे तुमच्या चार्जरला लावायची आहे, अडॉप्टरला, चार्जर अडॉप्टरला, आणि ह्या ऑन करायचं आणि जे USB cable तुम्हाला भेटणार ते USB केबलमध्येच तुम्हाला जे आहे ऑन ऑफचं आणि ह्या लाइटिंग चेंजचं ऑप्शन आहे. तर हे रिंग लाईट आहे जे तुम्हाला जे आहे कमी पण कॉस्ट पडणार आहे याची.
कॉस्ट पडणार आहे तुमची याची 1150 रुपीज आहे. आणि जी आमची 18 इंचाची जे रिंग लाईट होती त्याची कॉस्टिंग 3850 रुपीज आहे. तर हे दोघीच ऑप्शन्स आहे रिंग लाईटसाठी. जे 18 इंचाचं ऑप्शन आहे ते खूप चांगलं आहे, कारण कॉस्टिंग पण कमी आहे. हे दोन रिंग लाईट पण तुम्ही घेतली तर तुमचं प्रॉपर काम होणार आहे, कारण तुम्ही कसंही ॲडजस्ट करू शकता तुमच्या सेटअपसोबत. तुम्हाला कसं काही सेटअप करायचं असेल, म्हणजे तुम्हाला पॉडकास्ट करायचं असेल, आउटडोअर पण शूट करायचं असेल, ते सगळेच ऑप्शन आहे. तुम्ही कधीही लाईटिंग जे आहे ते यूज करू शकता. तर ह्याचे पर्चेसिंगसाठी मी जसं तुम्हाला सांगितलं, वेबसाईटनी जाऊन तुम्ही करू शकता आणि खाली नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करून पण इन्फॉर्मेशन घेऊ शकता. तर सबस्क्राईब करायला विसरू नका Edusquadz Maharashtra चॅनलला, कारण इथेच आम्ही तुम्हाला अशीच इन्फॉर्मेशन देणार सगळ्याच अशीच प्रॉडक्टसाठी. जर तुमचा स्टार्टअप आहे, नाहीतर तुम्हाला काही मोठं सेटअप पण करायचं असेल तर त्याची पण इन्फॉर्मेशन आम्ही प्रोव्हाइड करतात. धन्यवाद.